Audio Jungle.
Ahmednagar शहरातील झेंडीगेट परिसरामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या दोन ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये बारा आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून चोवीस लाख सत्तावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी आठ वाजता झेंडीगेट परिसरात तपास पथकाला दोन व्यक्ती गोवंशीय जनावरांची कत्तल करताना आढळून आल्या. यामध्ये इरफान एजाज कुरेशी, रफिक उल जुना परामल त्यांच्याकडून नऊ लाख दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींकडे अधिक तपास केला असता अरबाज कुरेशी गोवंशीय जनावरे कत्तल करण्यासाठी नेत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या विरोधामध्ये कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या कारवाईत रविवारी शहरातील व्यापारी मोहल्ला या ठिकाणी तौसिफ कुरेशी यांना एका पत्र्याच्या शेडमध्ये आठ गोवंश जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवल्याची माहिती मिळाली. तौसिफ कुरेशी, इरफान कुरेशी, समद कुरेशी, शफीक कुरेशी, फिरोज कुरेशी, अरकान कुरेशी, सादिक कुरेशी, शहारिक कुरेशी यांच्या यांच्याकडून नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांच्या विरोधामध्ये कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Audio Jungle.